वार्ड क्रमांक इक्कीस भिवंडी मनपा के पूर्व उपमहापौर तथा ज्येष्ठ नगर सेवक मनोज मोतीराम काटेकर का जन्मदिन बड़े धूमधाम व हर्षोल्लास के साथ उनके सैकड़ों समर्थकों की मौजूदगी में मनाया गया। मनोज काटेकर के जन्मदिन के शुभ अवसर पर वरद हाइट्स के पास आरसीसी रोड का उद्घाटन किया गया। इस अवसर पर उन्होंने बताया कि तरे कंपाउंड, काटेकर नगर, साई नगर, वरद हाइट्स सहित अन्य क्षेत्रों में सीसी रोड बनाने का कार्य शुरू है। मनोज काटेकर ने अपने जन्मदिन बड़े ही अनोखे रूप से मनाया गया। काटेकर नगर परिसर में उपस्थित सभी महिलाओं ने केक काटकर पूजा अर्चना करते हुए जन्मदिन की बधाई देते हुए दीर्घायु होने की कामना की।
लाडले लोक सेवक काटेकर साहब का जन्मदिन है और इसके उपलक्ष्य में इन्होंने वरद हाइट के पास आरसीसी रोड का उद्घाटन किया है। ये विकास कार्य निरंतर करते ही रहते हैं और ये एरिया को इनका लक्ष्य है, इनका सपना है बालकेश्वर जैसा बनाने का, और हम उनके इस सपने को साकार करने में सबको साथ में रहना चाहिए और इनको आगे बढ़ाते रहना चाहिए।
और आने
जय श्री राम।
काटेकर साहब आप आगे बढ़ो,
हम आपके साथ।
तरे कंपाऊंड, काटेकर नगर, साईनगर, वरद हाईट पासून तर त्या भगवान पाटील यांच्या घरापर्यंत सीसी रस्त्याचं काम सुरू होत आहे. सीसी रस्त्याचं काम होणारच होतं, परंतु आज माझा वाढदिवस आहे आणि या उद्घाटनाचा योगायोग आहे. काही पूर्वनियोजित असा कार्यक्रम नव्हता, परंतु योगायोगाने काम सुरू होत आहे. आम्ही या विभागाचा कायमचा समन्वय साधून आमच्या विभागातली झोपडपट्टी एरिया असो की बिल्डिंग एरिया असो, एक चांगल्या प्रकारची डेव्हलपमेंट सगळ्या राहणाऱ्या नागरिकांना आमच्याकडनं मिळाली पाहिजे, चांगल्या प्रकारची आरोग्य सेवा मिळाली पाहिजे, चांगल्या प्रकारचं त्यांचं या विभागात राहत असलेल्या सर्वांचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे. संपूर्ण भिवंडी शहरामध्ये सध्या सी सी रोडचं कामं सुरू आहेत आणि आपल्या या कामत विभागातील वार्ड नंबर एकवीसमध्ये माननीय माजी मुख्यमंत्री व आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या कृपा आशीर्वादाने मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध झालेला आहे. म्हणून सर्व झोपडपट्टीत सुद्धा राहणाऱ्या लोकांचा राहणीमान जीवनमान सुधारण्यासाठी त्यांच्या राहत असलेल्या परिसरात चांगलं आरोग्य लाभावं, चांगल्या प्रकारची आमच्याकडून सेवा घडावी या उद्देशाने समन्वय साधून सर्व विभागामध्ये हे कॉन्क्रिटीकरण, सीसी रस्ते, रोड लाईटचं काम सुरू आहे आणि त्या माध्यमातून आज या ठिकाणी सुरू होत आहे. बऱ्याच दिवसापासून आम्ही प्रतीक्षा केली का रोड आज होईल उद्या होईल, परंतु आता योगायोग आला नव्हता, आज योगायोग झालेला आहे आणि आपण सर्वांनी या ठिकाणी आता उद्घाटन केलेलं आहे. त्या उद्घाटनाच्या निमित्त कॉन्ट्रॅक्टरला सांगू इच्छितो की त्यांनी आता काम सुरू केल्यानंतर काम कंप्लीट होईपर्यंत बंद करायचं नाही. कुठलीही अडचण आहे त्यांनी आमच्याकडे यायचं, आम्हाला सांगायचं, पण काम थांबवायचं नाही, काम अविरत चालू राहिलं पाहिजे आणि लवकरात लवकर चालू. जवळ पावसाळा आहे, एक दहा पंधरा दिवसाचा पावसाचा गॅप मिळणार, त्याच्यामध्ये ह्या रस्त्याचा कंप्लीट काम करण्याची जबाबदारी तुमची आहे. तरी आपण सर्वांनी या ठिकाणी येऊन उद्घाटनाला व ज्याला सहकार्य केलेलं आहे. काही लोकांना आता त्रास होणार आहे जाण्या येण्यासाठी, रस्त्याचा प्रॉब्लेम होणार आहे, तर आपण सर्वांनी तो पंधरा वीस दिवस सहन करायचा आहे, कारण रस्ता तुमच्यासाठी आहे, प्रत्येक माणूस जाणार आहे, पण तो खास रस्ता तो आपल्या इथं राहणाऱ्या रहिवाशांचा उपयोगात आहे. आम्ही येणार आणि जाणार, बाकी लोक येणार जाणार, परंतु तुम्ही इथं स्थायी आहेत, कायमचे आहेत, तर या ठिकाणी होत असलेल्या अडचणींची गैरसोय थोडी हे करून घ्या आणि नंतर भविष्य चांगलं आहे, चांगल्या प्रकारची सेवा या विभागामध्ये आमच्याकडून घडत आहे. ज्या प्रकारे तुम्ही आमच्या पाठीशी मजबूतीने धैर्याने उभे राहता, तर आमचं हे काम आहे की तुम्हालाही मजबूत करण्याचं काम आहे. या विकासाने आपलं स कुठली बिल्डिंग असो, झोपडपट्टी असो, आपला सर्वांचा या विभागाचा मूल्य वाढणार आहे. चांगल्या प्रकारची या ठिकाणी सेवा दिल्यानंतर या विभागाला चांगले दिवस येणार आहेत हे निश्चित सांगतो. कारण आज झोपडपट्टी आहे, परंतु उद्या बिल्डिंग होणार आहेत, चांगल्या प्रकारच्या बिल्डिंग या ठिकाणी होणार आहेत. झोपडपट्टी आहे म्हणून असं आपल्या मनामध्ये कुठलं हे नको वाटू दे, परंतु सगळ्यांना बिल्डिंगचं या ठिकाणी राहण्याचा आनंद मिळणारच आहे. तर आज या ठिकाणी उद्घाटन झाल्याचं मी जाहीर करतो आणि काम सुरू होत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.